राष्ट्रीय आणि राज्य महामार्गांवर दारू विक्रीवर बंदी घालण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं मद्यपी वाहन चालकांचा बंदोबस्त करण्यासोबतच सुरक्षित वाहतुकीच्या दृष्टीनं ठोस पाऊल पडलं असल्याचं निश्चितच म्हणता येईल. याच अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयासंबंधी विविध पैलूंवर प्रकाश टाकण्यासाठी महाराष्ट्र राज्य नशाबंदी मंडळाचे चिटणीस आणि मुख्य संघटक अमोल मडामे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार अमोलजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. सर्वोच्च न्यायालयानं हा जो काही निर्णय दिला, या निर्णयामुळे सुरक्षित वाहतुकीच्या दृष्टिकोनातून कुठल्या प्रकारचे सकारात्मक बदल होऊ शकतील असं वाटतंय आपल्याला?
पहिले तर सुरुवातीला मी माननीय सर् सर्वोच्च न्यायालयाचे इथे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो
हं.
की दारूबंदीच्या चळवळीला फार मोठा सकारात्मक असा हा निर्णय, मोटिवेशन देणारा हा निर्णय आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे के वेणू नावाचे तामिळनाडूचे जे गृहस्थ आहेत की त्यांनी दोन हजार बारामध्ये हायकोर्टामध्ये अशी याचिका केली होती आणि ती दोन हजार सोळापर्यंत तशीच पडून होती.
हं,
एक शर्मा नावाच्या ज्या आमच्या कार्यकर्त्या आहेत, ममता शर्मा नावाच्या छत्तीसगडच्या, त्यांनी पी I L केलं सुप्रीम कोर्टामध्ये. हरियाणातून, ओडिसामधून अशी काही पी I L झाली, सहा लोकांनी मिळून ही पी I L केली.
हं, हं. जनहित याचिका दाखल केल्या.
याचे हां हां जनहित याचिका ह्या दरम्यान दाखल झाल्या.
हं, हं.
आणि आपण असं बघतो की हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय की ज्यामुळे रोड हायवे लगतच्या ज्या काही <clears throat> बार आणि रेस्टॉरंट्स आहेत त्या बंद पडण्याच्या, म्हणजे पूर्णपणे बंदच पडलेल्या.
हं. हं, हं. बरं.
तर अतिशय असा चांगला असा निर्णय. तुम्ही बघितलं की वाशिममध्ये काही महिलांनी पेढे वाटप केलेले आहेत, कारण एक प्रकारची दिवाळीच आहे.
हं, हं. बरोबर.
कारण महिलांच्या आयुष्यात मोठ्या प्रमाणात दारूचा घटक हा कार्यरत कार्यरत असतो की त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काय अन्याय अत्याचाराच्या बाबी घडतात त्या संदर्भात.
बरोबर.
तुमचा जो प्रश्न आहे की यामुळे काय सकारात्मक गोष्टी घडू शकतील, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीड लाख लोक जर दरवर्षी दारू पिल्यामुळे, म्हणजे हे नोंदणी आहे, नोंदणीकृत आहे, नोंदणी न झालेले अजून किती काय असते, म्हणजे हायवेमधून शिरत असताना गावात शिरले आणि मग तिथे त्यांचा मृत्यू झाला, तिथे ॲक्सिडेंट झाला असेल, असे कित्येक तरी असतील.
हं. बरोबर. बरोबर. किती असू शकतील उदाहरणं? अगदी अगदी. बरोबर.
म्हणजे कमीत कमी मला वाटतं अजून पाचपट पकडायला हरकत नाही.
हं.
तर या देशामध्ये जर साधारणपणे या हायवे लगतच्या बारमुळे जर पाच एक लाख लोक मरणार असतील आणि हा जर निर्णय येणार असतील तर किती लोकांचं आयुष्य याच्यामुळे सुधरू शकतं.
अगदी.
दुसरं असं की जी बार संस्कृती आपण ग्रामीण भागात पूर्वी मुंबई पुणे शहरामध्ये आपण ही मोठ्या प्रमाणात बघत होतो, परंतु ही जी ग्रामीण भागामध्ये पो फोफावलेली जी संस्कृती आहे, बार संस्कृती, त्याला पूर्णपणे नियंत्रण आलेलं आहे.
हं, हं. हं. हं, हं.
सव्वा दोनशे मीटरचा जो काही निर्णय आहे अत्यंत आनंददायी निर्णय आहे आणि आमच्यासारख्या दारूबंदीच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या युवकांना असेल किंवा मोठ्या घटकांना हा मोठा निर्णय आहे.
हं, हं.
दुसरं मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतं की साधारणपणे सोळा ते पस्तीस वयोगटातली म्हणजे जी काही आपण अपघातात मृत्यू म्हणतोय दारू पिल्यामुळे, तर ती सोळा ते पस्तीस वयोगटातल्यांची संख्या ही जवळपास जर शंभर अप अपघात होत असतील तर त्यापैकी चाळीस ते पंचेचाळीस टक्के जे अपघात आहेत ते यांच्यामुळे होत आहेत आणि हे या निमित्तानं त्याच्यावर कंट्रोल येऊ शकतो.
हं. बरोबर. हं, हं. अगदी. हं, हं, हं.
दुसरं आपण असं म्हणता येईल की आपण जी दिल्लीची केस झाली निर्भयाची, तर त्यावेळी सगळे जे आरोपी पकडले गेले त्यांनी मान्य केलं की आम्ही त्यावेळी नशेमध्ये होतो आणि नशेमध्ये असल्यामुळे आमच्याकडनं हे कृत्य झाले.
हं. हं, हं. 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 हं, हं.
तुम्हा सर्वांना माहिती असेल की दिल्लीमध्ये बसमध्ये तो सगळा प्रकार घडला होता आणि त्यामुळे या निर्णयामुळे महिलांच्या अत्याचारामध्ये कमतरता नक्कीच निर्माण होईल आणि त्याचबरोबर जे अपघात होत आहेत हायवेवरचे त्यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल आणि अशा प्रकारच्या अनेक बाबी ज्या आहेत, गुन्हेगारी प्रवृत्ती म्हणजे हायवेवर रात्री जर समजा नवरा बायको दोघंच असतील आणि त्यांची लहान मुलं असतील तर शक्यतो ते टाळतात की रात्री आपण प्रवास करायचा नाही, म्हणजे एवढी भीती, कारण मद्यपी चालक, ट्रक ड्रायव्हर्स आणि इतरही जी गुंड प्रवृत्तीची लोक आहेत हे अत्यंत मद्यधुंद वातावरणामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती त्यांना प्रोत्साहित करत असते दारू प्यायल्यामुळे आणि अनेक गुन्ह्याचे प्रकार त्यामुळे या निर्णयामुळे नियंत्रणात येऊ शकतील असा मला पूर्ण ठाम विश्वास वाटतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. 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 बरोबर. बरोबर. म्हणजे मद्यपानामुळे निव्वळ फक्त वाहन चालन म्हणा किंवा रस्ते अपघात म्हणा, म्हणजे रस्त्यावरनं वाहन चालवणं हा एक भाग सोडल्यास इतर या गोष्टी होऊ शकतात, हे तुम्ही आता सांगितल्या. म्हणजे असे सुद्धा प्रकार होऊ शकतात आणि त्याच्यामुळे ह्या कायद्याचा परिणाम त्यावरती होऊन त्या समस्यांचं निराकरण आपल्याला करता येऊ शकतं. बरं, मला एक सांगा की हे सगळं असं झालेलं आहे, पण तरीसुद्धा काही ठिकाणाहून असा एक युक्तिवाद केला जातोय किंवा प्रतिवाद केला जातोय या निर्णयाबाबत, यामुळे महसुलामध्ये घट होईल सरकारच्या किंवा मद्य निर्मितीचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये बेरोजगारी वाढेल वगैरे, तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
नक्कीच महसुलात घट निर्माण होईल, पण शराब का व्यापार ना करे सरकार ही आमची घोषणा आहे आणि जवळपास गेली एक वर्षभर मेधाताई पाटकर असतील इतरही सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या देशामध्ये सरकार म्हणजे लोक लोकांचं जे सरकार आहे ते लोककल्याणकारी सरकार ही भावना आपल्याकडे आहे.
हं, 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 हं,
या निर्णयाचा जो आधार आहे तो भारतीय संविधानाचं सत्तेचाळीसवं कलम आहे की जे सांगतं की तुम्हाला अवैध दारू किंवा दारू निर्मिती जरी तुम्ही करत असाल, अवैध दारूला तर पूर्णपणे बंदीच घातलेली आहे, परंतु जर तुम्हाला अल्कोहोलचा कुठेही उपयोग करायचा असेल तर ते औषधेखेरीज तुम्ही करता कामा नये.
बरं. हं, हं, हं,
आणि वे लोकांचं, जनतेचं आरोग्यमान कसं सुरक्षित राहील यासाठी मोठ्या प्रमाणात सरकारने काम केलं पाहिजे.
हम्म.
त्या हा त्या ह्या निर्णयामागचा बेस ते भारतीय संविधानाचा आहे आणि त्यामुळे हे सगळं करत असताना मला असं वाटतं की या निर्णयाचे जे महसूल जो म्हणतोय आपण तेवीसशे कोटीचा महसूल हा बुडणार आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण एक सर्वे असा सांगतो की जर समजा दारूपासून तुम्हाला दहा रुपये उत्पन्न मिळणार असेल, पण दारूमुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत ते त्याच्या अजून दहा पट आहेत.
हम्म. बरोबर.
म्हणजे त्या दुष्परिणामाला समोर जाण्याकरता आपल्याला शंभर रुपये हवेत. जर तुम्ही दहा रुपये इथे मिळवणार असाल तर ते निराकरण करण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये निर्माण करावे लागतात आणि ते खर्ची करावे लागतात. तेव्हा ते दारूपासून निर्माण झालेलं जे उत्पन्न आहे आणि त्याच्यातून निर्माण झालेल्या ज्या समस्या आहे त्याच्यावर तुम्ही नियंत्रण मिळवू शकता.
अगदी.
त्यामुळे आणि महत्त्वाची गोष्ट अशी की हे जे सगळे हायवेच्या लगतचे जे रेस्टॉरंट अँड बार आहेत,
हम्म, हम्म, हम्म.
रेस्टॉरंट अँड बार म्हणजे रेस्टॉरंट आहे, बार म्हणजे दारू स सर्व करायला काय वेगळा वेटर नसतो, जो तुम्हाला खाद्यपदार्थ सर्व करणार आहे तोच तिथे दारू पण तो तुम्हाला सेवा देत असतो.
हम्म. हम्म.
हा सेवा म्हणावं काय म्हणावं हा मोठा प्रश्न आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा फार मोठा बाऊ केला जातोय आणि दारू पिऊन जर दीड लाख लोक मरणार असतील तर मी त्या सगळ्या बार चालक मालकांना अशी विनंती करतो की अजून काहीतरी एक्स्ट्रा क्लुप्ती तुम्ही लढवा की तुमचं रेस्टॉरंट अधिक चांगल्या पद्धतीने कसं चालेल, पण ह्या निर्णयाचं स्वागत करा, या निर्णयाच्या विरोधात जाऊ नका असं मी बार मालकांना हात जोडून विनंती करतो की कारण हा निर्णय हा सामान्य कार्यकर्त्यांना न्यायव्यवस्थेवर विश्वास निर्माण करणारा निर्णय आहे आणि त्यामुळे महसूल जाईल आणि महसुलाचे तर मी काही चिंता करत नाही, कारण महसूल जरी पाच पाच टक्के जरी पाच पैसे जरी महसूल वाढवला सरकारने, महाराष्ट्र शासनाची टोटल तिजोरी जी आहे, येणारं उत्पन्न जे आहे त्याच्यावर अगदी पाच पैशाने जरी इतर सगळ्या घटकांवर जर आपण महसूल वाढवला तरी निश्चित याच्यापेक्षा जास्त महसूल मिळेल आणि सरकार तुमच्या विरोध म्हणजे जनता सरकारच्या विरोधात सुद्धा जाणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 अगदी. बरोबर बरोबर. महसूल मिळवणं हा काही महत्त्वाचा उद्देश नाहीये, महसूल इतर मार्गाने सुद्धा आपल्याला मिळवता येऊ शकतो.
महत्त्वाचं
आपण नशाबंदी मंडळासाठी काम करता, मला एक सांगा, आता आपण हे जे बघितलं हे रस्ते वाहतुकीच्या दृष्टिकोनातून बघितलं, सामाजिक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अन्य इतर क्षेत्रांमध्ये या निर्णयाची अंमलबजावणी कशी करता येऊ शकेल, त्याचा फायदा कसा काय होऊ शकेल असं वाटतं आपल्याला?
गावाबाहेर असलेलं हायवे, पण गावात जे आहे दारू असेल, सिगरेट असेल, तंबाखू असेल, तुम्ही बघा सिगरेट तीन मिनिटं तुम्ही जर स्वतःला त्यावेळेस कंट्रोल करू शकलात तर तुम्ही त्या क्षणी सिगरेटपासून लांब राहू शकता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
म्हणून आपण जसं रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडलो तर आपल्याला दारूची दुकानं दिसणार, पानटपरी दिसणार.
हं. हं. हं.
मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये हे सगळ्या चळवळीला, या व्यसनमुक्तीच्या चळवळीला पुढच्या काळामध्ये रेल्वे स्टेशनच्या अवतीभोवती अडीचशे किलोमीटर अडी अडीचशे मीटरच्या आत कुठल्याही प्रकारचं दारूचं दुकान, दारू विक्रीचं दुकान, रेस्टॉरंट नसले पाहिजे.
हं. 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 हं.
बस स्टॉप जे आहेत किंवा बस डेपोज जे आहेत त्यांच्या अवतीभोवती हे दुकानं नसली पाहिजेत, विक्री केंद्र नसली पाहिजेत, पानटपऱ्या नसल्या पाहिजेत.
हं. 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 हं.
तर अशी दोन तीन जी ठिकाणे आहेत आणि बाजारपेठ, ही जर तीन ठिकाणं आपण कव्हर करू शकलो, कसं असतं ती एक तलप असते, ती एक इच्छा असते आणि समोर दिसलं की माणूस कंट्रोल करू शकत नाही.
हं. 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 हं, हं.
आणि त्यासाठी ही जी गर्दीची जी ठिकाणं आहेत जिथे माणूस सहज येतो आणि त्याला जर थोडंसं लांब वाटलं तर तो बोलतो जरा कंटाळा करतो किंवा तिथपर्यंत जाता जाता त्याचं मन परिवर्तन होऊ शकतं.
हं. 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 अगदी अमोलजी, मला एक तुम्हाला एक विचार असं वाटतं इकडे की ह्या संपूर्ण म्हणजे हा नियम तर सरकारने आता आणलेला आहे, सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय जाहीर केलेला आहे. या व्यतिरिक्त मोटर वाहन कायद्यामध्ये सुधारणा करून दंडात्मक कारवाईसाठी दंडाची तरतूद केली आहे, ती वाढवलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल मला तर वाटतं पोलीस यंत्रणा फार आनंदी असेल, कारण जेवढी दंड वाढवली जातात तर पोलीस यंत्रणा फार सक्षमरित्या ते कार्यरत करण्याच्या साठी कार्यरत असते असं माझा एक निदर्शनास आलं आहे.
हं. हं. हं, हं.
मी जिथे राहतो तिथे मी गेले तीन दिवस उशिरा येतोय.
हं.
पूर्वी ते ब्रिजच्या खाली चेकिंग करायचे की तुम्ही तुमचं नाव सांगा, म्हणजे ते वास घ्यायचे की नेमकं पिऊन आहे की नाही.
बरं. हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे आता जे सरकारच्या माध्यमात म्हणजे हा कायदा आणि वाहतुकीच्या नियमाच्या अंतर्गत केलेला कायदा हे एकमेकांना पूरक आहेत.
हं. हं. हं.
त्यामुळे सुप्रीम कोर्टाचं आलेलं जजमेंट आणि यामुळे निश्चितपणे दारू पिणाऱ्यांवर निश्चितपणे कंट्रोल येऊ शकतो.
हं. हं. आता हा दंड किती केलेला आहे आता नवीन नवीन दंड?
साधारणपणे दहा हजाराच्या आसपास नवीन दंड, तर दहा हजाराच्या आसपास हा जो दंड आहे, त्यामुळे फार लोक घाबरून आहेत म्हणजे
हां, बरोबर. हं. हं. मला वाटतं हा दहा हजार रुपयाचा दंड आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय नक्कीच सकारात्मक परिणाम करेल याची आपण अपेक्षा करूया.
निर्णय.
आज आपण आमच्या बातमीपत्रात आलात, आपल्या अगदी मनपूर्वक आभार.
धन्यवाद.